शाहूवाडी तालुक्यातील चांदोली अभयारण्यातून वारुळ इथं विस्थापित झालेल्या गोठणे वसाहतीची नळ पाणी पुरवठा योजना गेल्या सात वर्षांपासून बंद आहे. त्यामुळे प्रकल्पग्रस्तांना मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई जाणवू लागली आहे. शासनानं इथल्या वसाहतीसाठी नवीन नळ पाणी पुरवठा योजना मंजूर करण्याची मागणी नागरिकांमधून होतीये. बारा वर्षांपूर्वी गोठणे गाव चांदोली अभयारण्यात गेल्यामुळं गोठणे इथल्या नागरिकांना वारुळ गावच्या हद्दीत स्थलांतरित करण्यात आलंय. त्यांना घरासाठी जागाही देण्यात आली आहे. मात्र काही स्थलांतरित कुटुंबांना जमीन मिळालेली नाही. या परिसरातील नागरिकांच्या पाण्यासाठी कडवी नदीवरून दोन किलोमीटर अंतरावरून नळ पाणी पुरवठा योजना केली होती. त्यामुळे तीन वर्ष वसाहतीमधील लोकांना पाणी मिळालं. मात्र सध्या या नळ पाणी पुरवठा योजनेचं वीज बिल थकलंय. त्यामुळे महावितरणनं विजेचं कनेक्शन तोडलंय. त्यामुळे या परिसरातील कुटुंबांना पाणी मिळत नसल्यानं घागरभर पाण्यासाठी वणवण भटकण्याची वेळ आली आहे. या वसाहतीमध्ये एक कूपनलिका सुरू असून त्यातून मिळणाऱ्या पाण्यावर तहान भागवण्याची वेळ आली आहे. त्यामुळे शासनानं तातडीनं या वसाहतीला नवीन नळ पाणी पुरवठा योजना मंजूर करावी अशी मागणी होतीये.